आपण अंधारात प्रचार करायलो एखाद्याचा, तुमचेच आहेत आम्ही, आणि अंधारात प्रचार करायचा विरोधामध्ये, आणि ज्याचा आपण अंधारात प्रचार अपप्रचार करायलो ही बातमी जर आपल्या साहेबाला कळाली, माणूस म्हणते नाही हो साहेब आम्ही तुमचेच आहेत. कळाल्यापासून पुढे जास्त जोरानं मग साहेबाचा प्रचाराला लागते. मग नरे बाबा ठिपका घालवायचा अंगावर म्हणते का नाही माणूस? कळाले हो? तसं असते ही. जेव्हा ही ठपका बसला की वेदनशास्त्र म्हणे नाही हो आम्ही तुमचेच आहेत. चौवेदी जाण साही शास्त्र कारण आणि अठरा ही पुराण हरीशी गाती. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण मुक्ती हरी जवळ आहे हो नामाजवळ. आम्ही तिकडलेच आहेत हो, असं काय नाही, फक्त आस ती आस एवढंच, बाकी काय नाही. कळलं का नाही कळलं? सगळ्याचा अर्थ एकच आहे, मुक्ती नामाजवळ. मुक्ती कुठे? नामाजवळ आहे मुक्ती, नामाजवळ. लग्न बी करायचं म्हणजे पोरगी राहायला कुठे ह्याचा अंदाज घ्यावा लागेल का नाही? पोरगी राहायला कुठे लागतो नाही तर बोंबलं तिने मला लग्न, अरे तिच्या ती गल्ली नंबर बघावं लागेल, सगळं बघावं लागेल. हा नेमकं कुठं आहे काय, मामाकड कसं आहे काय, नेमकं अंदाज घ्यावा लागेल. कॉलेज ट्युशन तिथं ते काय नेमकं हॉस्टेल बिस्टेल सगळं काय बघावं लागेल, अंदाज घ्यावा लागेल. नेमकी ते वेणूताईला आहे का कुठे नेमकी ह्याचा अंदाज घ्यावा लागेल. हा अरे का तुझ्या म्हणताय आपल्याला लग्न करायचं मुक्ती बरोबर, पुन्हा बरोबर बोला, मुक्ती राहायला कुठे बोंबल सगळं. आणि मी एवढेच सोपे सोपे उदाहरण द्यायला लागलो, तुम्हाला पटवून द्यायला लागलो की हो मुक्ती राहायला कुठे नामाजवळ. आपल्याला वशिला कुणाकडे लावावं लागेल? सरळ सरळ नामा वशिला लावावं लागेल की आपल्याला दुसरीकडे वशिला लावून जमते का आपल्याला? नामाजवळ वशिला लावावं लागेल. मग महादेवाचं काय मत आहे? हरी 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 मंत्र हा मनती जेवाचा तया मोक्ष. हरी या नामाजवळ जर मोक्ष असेल तर ग्रंथाचा विशेष ती काय काय विषय ग्रंथाचा?
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
गोपार कुमार गोपार हा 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 हरी हरी. ग्रंथाचं प्रयोजन आहे ती पुन तेने मुक्तीची आली. हा वाजवायचं वाजवायचं. हा या म्हणा खांदा बदलला म्हणजे बरोबर. काय इकडे लक्ष द्या. बाकीच्या हात बरोबर आहे, हात बरोबर आहे. ह्यांचा बरोबर हे काय आता बघा कसं गोड वाजत आहे. मुरलेलं लोणचं घ्या. ही काय आता कसं वाजत आहे बघा तुम्ही. विढल विढल हा हा
विठाला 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 विठाला.
कसला बी नवा आंबा असू द्या, मुरलेशिवाय गोड लागत नाही. बरोबर आहे का? एकदा लोणचं मुरलं की माणूस पहिल्यांदा मधला मसाला मसाला हाणतो, मसाला संपल्यावर कातड्यावर जोर देते, ते संपलं की ते केसाळ्यावर दाताळा हाणते माणूस असं एकदा. बरोबर आहे का नाही? हा त्याच्यात बी काही वाटा नाही गेले की पाण्यात बुडू बुडू चूक येते पण सोडित नाही, मुरलेला असते. चांगलं नादवतं हिरवळीला म्हशी लागली होती. बरोबर आहे का नाही सांग? आमचे महाराज म्हणजे मुरलेले पकवान लक्षात आलं का नाही? इकडे लक्ष.
विषय काय ग्रंथाचा विषय? हरी हरी म्हणून ग्रंथाचा विषय काय? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. फायदा पुण्याची गणना कोण करी. नुसतं हरी हरी म्हणायचं, नुसतं देवाचं नाव घ्यायचे. हरी हरी जरी म्हणला तरी कितीतरी तरले त्याच्या नाव. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी आई केला, सांगा विनवितो तुम्हाशी. आणि संत महंत सिद्ध ऋषी, नामे तरला नाही कोण, ऐसा द्यावा निवडून. तरणे तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. थोडस एक सव्वा दहा पर्यंत जाऊ दे, तू जास्त जाऊ दे नाही हा सव्वा दहा पर्यंत. हा काही नाही अडचण. कसं पटांगण धरायला नाही तर बुचाड बांधाय, बाकी काय बरोबर आहे का नाही? होय आपलं बरोबर आहे काय? विचारलेलं बरं. पहिल्यांदा आलो माणसं गागावपणा बोलत जाऊ तर पाच हाणतील, बरोबर आहे का नाही? आपल्या अजून येती जाती नाही, इकडे लक्ष द्या, बरोबर आहे का नाही? इकडे कारखान्यावर कुठेतरी झालं हा हो कारखान्यावर इथं नाही ना, इथं नाही, इथं नाही, संस्थांना म्हणालो इथं नाही, तिकडं आलं.
हरियाणा.
ते गणपतीतलं जे होतं ही ही वेगळं आहे ना, गणपती वेगळं असते, सप्ताह वेगळा असते. माणसं ही कशी मावार होईल, त्यानं तास धरलं रे चांगलं, आम्ही तासच धरतोय. गणपती नवरात्रात उधळीतोय मी, लक्षात यायला लागलं का नाही? आणि त्या ह्या जसं वातावरण असेल तसं असते, बरोबर आहे का नाही? अरे.